आप देख रहे हैं Tuljapurnama News.
हुतात्मा चौक ते किसान चौकी रस्ता रुंदीकरण अंतिम टप्प्यात, माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी यांची माहिती. हुतात्मा चौक ते किसान चौकी रस्ता रुंदीकरणाचे काम अंतिम टप्प्यात असून सदरील रुंदीकरणाचा ठराव क्रमांक चारशे पंधरा दिनांक तेरा नऊ दोन हजार तेरा रोजी दोन्ही बाजूंना समान भूसंपादन ठराव पारित झाला. त्यानंतर संचालक नगर रचनाकार पुणे यांनी कलम सदतीस अंतर्गत फेरबदल प्रस्तावास मंजुरी देण्याबाबत दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी प्रधान सचिव नगर विकास विभाग मुंबई शाखा यांना पत्राद्वारे कळवले. त्यानुसार नगर परिषद मार्फत दिनांक सत्तावीस तीन दोन हजार अठरा रोजी बाधित मालमत्ताधारकांची सुनावणी होऊन त्यानुसार अहवाल अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडे दिनांक अकरा पाच दोन हजार अठरा रोजी दाखल केले. त्यानुसार शासनामार्फत दिनांक तेवीस सात दोन हजार एकोणतीस रोजीपर्यंत फक्त आर्य चौक ते किसान चौक बारा मीटर रुंदीच्या विकास योजनेच्या रस्त्याच्या आखणीस मंजुरी देण्यात आली आहे. नंतर संचालक नगर रचनाकार पुणे यांनी दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस रोजी शासनास अहवाल सादर करून सदरील रस्त्यातील भवानी रोड ते आर्य चौक पर्यंतची अधिसूचना निर्गमित करण्याबाबत कळवले. त्यानुसार दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी भवानी चौक ते आर्य चौक पर्यंत अधिसूचना निर्गमित केली आहे. तरी उपरोक्त भवानी रोड आर्य चौक किसान चौक बारा मीटर रुंदी असल्यास दोन्ही बाजूंनी समान भूसंपादन करण्याबाबत प्रधान सचिव नगर विकास विभाग यांच्या मार्फत मान्यता प्राप्तीनंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी भूसंपादन कामाच्या स्वतः गांभीर्यानं पाठपुरावा करत आहेत व येत्या दोन ते तीन महिन्यात भूसंपादनाचं काम सुरू होईल. दिनांक सहा एप्रिल रोजी आर्य चौक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये नगराध्यक्ष सचिन रोचकरी यांनी माहिती दिली. पत्रकार परिषदेत स्थानिक नागरिक बाळासाहेब शिंदे, शांताराम पेंदे, भालचंद्र मगर, शिवाजी बोदले, समर्थ पैलवान, लखन पेंदे, इंद्रजित साळुंखे, शहाजी भांजी, लक्ष्मण नन्नवरे, गुलचंद व्यवहारे, सुहास साळुंके, ऋषी साळुंके, किशोर गंगणे, गिरीश देवाळकर, आनंद कंदले, जटाळ, राजेश्वर कदम आदी पत्रकार परिषदेस उपस्थित होते.